नमस्कार, स्वागत आहे तुमचं MANISHAS KITCHEN MARATHI. आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठापासून खूप मस्त असा नाश्ता. तर हा नाश्ता आपण मधल्या वेळेत चहासोबतही खाऊ शकतो. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना हा नाश्ता आवडणार आहे. तर आपण आज हा नाश्ता ट्राय करणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर सर्वात आधी या एक भांडं घ्यायचं आहे मोठं, त्यामध्ये ह्या क एक कप किंवा एक वाटी घ्या तुम्ही घरातील कुठलीही. तर ह्या वाटीने किंवा ह्या कपाने मी दोन कप पीठ घेतलेलं आहे. दोन कप पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरा घेणार आहोत. हे आता आपल्याला हाताने चांगले चोळून यामध्ये टाकायचे आहे, म्हणजे याचा सुगंध हा पूर्ण आपल्या नमक पाऱ्याला लागतो आणि एकदम चविष्ट असे आपले नमक पारे बनतात. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर हे पीठ आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये मीठ आणि ओवा जे आपण टाकलेलं आहे ते छान असं मिक्स होईल. तर आपलं पीठ या ठिकाणी छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण दोन मोठे चमचे तेल टाकणार आहोत. तेल आपण या ठिकाणी थंड टाकलेलं आहे. आपल्याला नमक पारे हे खस्ता बनवायचे आहे, त्यामुळे आपण तेल थंड टाकणार आहोत. आणि जर आपल्याला नमक पारे एकदम कुरकुरीत बनवायचे असेल तर आपण गरम करूनही टाकू शकतो. आता हे तेल पूर्ण पिठाला चांग चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार झाला म्हणजे समजायचं आपलं पीठ एकदम छान सेट झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी करत आपण हे पीठ भिजवणार आहोत. तर पीठ आपल्याला चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं टाईट ठेवायचं आहे, म्हणजे आपले नमक पारे छान असे खस्ता बनतात. अशा पद्धतीचं आपल्याला पीठ भिजवायचं आहे. आता हे पीठ आपण दहा मिनिटासाठी भिजायला ठेवून देऊया. तोपर्यंत यासाठी लागणारा साठा आपण तयार करून घेणार आहोत. एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये एक चमचा आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एक चमचा गव्हाचं पीठ, त्यासाठी एकच क चमचा आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. आपला साठा एका कपाला एकच कप तेल किंवा एकच कप एकच चमचा तूप टाकल्यावर आपला साठा छान असा तयार होतो, बघू शकता. आता एकीकडे आपले पीठ छान असं सेट झालेलं आहे. आपण आता थोडंसं हे मळून घेऊया. याचे आता आपल्याला जसे चपातीला आपण उंडा घेतो त्याप्रमाणे चार उंडे बनवले आहेत. आता आपण याची छान अशी चपाती लाटून घेणार आहोत.
मस्त अशी चपाती लाटून झालेली आहे. आता जो आपण साठा केलेला आहे तो आपण यावरती पसरून घेऊया. पूर्ण चपातीला आपल्याला हा साठा लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपले नमक पारे एकदम खस्ता बनतात या प्रोसेसमुळे. आपला साठा लावून झालेला आहे चपातीला. आता आपण याचा रोल करणार आहोत. रोल हा एकदम टाईट करायचा आहे, यामध्ये कुठेही पोकळी राहू द्यायची नाही. बघू शकता ह्या पद्धतीने. आता आपण याच्या लाट्या करून घेणार आहोत. एक मीडियम साईजच्या लाट्या आपण या ठिकाणी सर्व चपात्याच्या करून घेणार आहोत. अशा पद्धतीने याच्या लेयर्स पडतात, बघू शकता. आता ह्याच पद्धतीने आपण सर्व लाट्या बनवून घेतलेल्या आहेत आणि आपला थोडासा साठा उरलेला आहे तो आपल्याला पुढे नमक पारे बनवण्यासाठी लागणार आहे. आता आपण एक लाटी घेतलेली आहे. ज्या साईडने आपल्या लेयर्स पडलेल्या आहेत त्या साईडने लाटी ठेवायची आहे आणि हलकी प्रेस करून आपण जशी पुरी लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायची आहे. पुरीपेक्षा थोडीशी पातळ अशी लाटून घ्यायची आहे, कारण आपल्या लाट्या मीडियम साईजच्या असल्यामुळे त्या साईजची आपण पुरी लाटून घ्यायची आहे. म्हणजे पातळ लाटल्या जाते, त्यावरती साठा लावून घ्यायचा आहे. अर्धी घडी करायची आहे, पुन्हा थोडासा साठा बोटाने लावायचा आहे आणि हलकं हलकं प्रेस करायचे आहे. म्हणजे आपण तेलात हे नमक पारे टाकले की तेलामध्ये सुटत नाही. आता एक काटा चमचा घेऊन आपल्याला थोडे थोडे यावरती डॉट द्यायचे आहे, म्हणजे यामध्ये हवा जाते आणि त्यामुळे आपले नमक पारे तेलामध्ये सुटत नाही आणि खस्ता बनतात. अशा प्रकारे आपले सर्व नमक पारे आपण बनवून घेतलेले आहे. आता मी तेल गरम करायला छान असं तेल आपलं गरम झालेलं आहे. तेल आपल्याला छान असं कडकडीत करून घ्यायचं आहे. तेल आपलं कडकडीत झालं की गॅस कमी करायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला यामध्ये नमक पारे टाकायचे आहे. आपण जर एकदम कडकडीत तेलावरती तेलात नमक पारे टाकले आणि गॅसही फास्ट ठेवला तर आपले नमक पारे जळतील आणि एकदम फास्ट गॅसवरती लाल झाल्याच्या नंतर ते नंतर नरम पडू शकतं. त्यामुळे कमी गॅसवरतीच आपल्याला नमक पारे पेशन्स ठेवून तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले नमक पारे छान असे खस्ता बनतात. बघू शकता अशा प्रकारे अल्टीपल्टी करत आपण नमक पारे तळून घेतलेले आहे. सर्व नमक पारे आपल्याला असेच तळून घ्यायचे आहे. बघू शकता किती छान असे लेयर आलेले आपले नमक पारे तयार झालेले आहेत. आपण हे चहासोबत खाऊ शकता. दुपारच्या भुकेसाठी एकदम मस्त असा उप प्रयोग आहे हा, तुम्ही नक्की करून बघा. तर बघू शकता आपले नमक पारे मस्त असे कुरकुरीत आणि खस्ता असे झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.